नमस्कार मित्रांनो, मी मनोज भाबल तुमचं आपल्या उंडगो या youtube चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो malvan आणि आचऱ्याता. तर मित्रांनो, तुमच्याशी बोलता बोलता आम्ही येऊन पोचलो होतो ते आपल्या मुंबईच्या ब्रिजवर. वाईस पुढे गेलो तर हिने आमची गाडी अडवली आणि गाडीत जागा नाही होती, तिका सांगलो मागसून ये, तर ती आमच्या मागेच लागली. मग काय, प्रवीण दादा एक्सिलेटरवर ठेवल्यान पाय आणि जी काही गाडी सुसाट पळवल्यान ती आता आमची गाडी येऊन पोचली होती ती ह्या सुरूच्या पानात. इल्यानंतर आमका स्पीड वाईज कमी करूचो लागलो, कारण ह्याचो रस्तो असा खराब. हय जर स्पीड कमी केलो नसतो तर आमचा काय काय आपटला असता तर आमकाही कळायला नसता, म्हणून मग आम्ही ह्याचो स्पीड कमी केलो. तर आता आपटत धुपटत आम्ही एका चांगल्या रस्त्याक लागलो होतो. तेवढ्यात प्रवीण दादाने एक्सिलेटरवर पाय दिल्यान आणि मग काय, गाडी आमची चलूक लागली झापूक झुपूक झापूक झुपूक. जी काय आमची गाडी सुसाट निघाली होती ती आता आम्ही येऊन पोचलो होतो थेट आमच्या ह्या कुणकेश्वर आता. तर कुणकेश्वरचा ह्या असा देऊळ आणि आम्ही म्हटलं जय कुणकेश्वर आणि निघालो आम्ही आता पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो होतो आचऱ्याच्या ब्रिजवर. आचरा म्हटला की अनुजा आठवली ती ही ह्याची गोल भजी. मग काय, अनुजच्या पोटात ओरडूक लागले ते कावळे. पुढे येऊन बघता तर काय ह्या नुसता ट्रॅफिक होता. मग अनुजाक सांगलो आता नको, आपण येताना भजी खाऊया. मग काय, प्रवीण दादा उजव्या हाती रिटर्न मारल्याने आम्ही निघालो होतो ते आपल्या पिरावाडच्या दिशेने. तर आता आपण निघालो होतो malvanच्या दिशेने. मावशीकडे चाय करंजी खाता खाता वायच आमका उशीर झालो. मग काय, परत एकदा प्रवीण दादा सांगले सुसाट एकदम गाडी पळव आणि ह्यांना काही शॉर्टकट दिसता काय बघ. थोड्यात प्रवीण दादान म्हटल्यान जो हुकूम मेरे आका, आणि प्रवीण दादान ही एकदम शॉर्टकटनी गाडी घातल्या.
तर आपटत धुपटत आता आम्ही येऊन पोचलो होतो परत ह्या malvanच्या रस्त्यावर आणि आम्ही आता आहे ना परत एकदा गाडी सुसाट पळवली आणि आता आम्ही पोचलो होतो ते कोळंबाच्या ब्रिजवर आहे ना. आता डाव्या हाती टर्न मारलो की आम्ही जातलो सागरी मार्गात. आता आम्ही परत एकदा कोळंबाच्या दिशेने निघालो होतो, कारण आज होतो सोमवारचा आठवडी बाजार. पुढे लई ट्रॅफिक होता. मग म्हटलं चला अबाउट टर्न करूया आणि आता निघूया malvanच्या दिशेत. थोडंच आमका आहे ना एक शॉर्टकट दिसलो, मग काय घातली गाडी. जो गल्ली बोळ दिसला त्या गल्ली बोळात आम्ही गाडी सुसाट पळवत होतो. ना प्रवीण दादाक रस्तो माहीत होतो नाही माका माहीत होतो. आम्ही आपली नुसती गाडी पळवतो, म्हटलं जा होईत ता होईत. थोडाच आम्ही येऊन पोचलो होतो ह्या पिंपळपारावर आणि हैसून डाव्या जर टर्न मारून आम्ही निघालो होतो परत एकदा भरडाच्या दिशेने. भरडावरसून आम्ही वाईस पुढे गेलो आणि उजव्या हाती टर्न मारलो आणि जे काय सुसाट निघालो तो आम्ही झाला ह्यो हे रस्तो चुकलो. मग काय परत अबाउट टर्न केलं आणि मग आम्ही निघालो होतो ते तारकर्लीच्या दिशेने. आता आम्ही येऊन पोचलो होतो ते ह्या शिवाजी चौकात. थंयसून उजव्या हाती टर्न मारल्यानंतर आमच्या जीवात जीव इलो. आता थोडा पुढे गेल्यानंतर आम्ही हे ना पुन्हा एकदा लेफ्ट टर्न मारलो आणि चाललो होतो ते ह्या जाधववाडीचा. चला तर मग आता आपण डायरेक्ट मावशीच्या घराकडे जाऊया. तर मित्रांनो ह्या समोर दिसता आता असा माझ्या मावशीचा घर, म्हणजेच आपल्या ग्रीष्माचा घर. चला आता बघूया आता ग्रीष्मा काय करता. बघलंय तर काय घरात सगळीकडे काळोख दिसतात. तेवढ्यात ग्रीष्मा इला आणि ही ही केल्यान आणि लाईट लावल्या. ऋतुजा आणि ग्रीष्मान केलेल्या जेवणावर ताव मारून आता आम्ही इलो होतो ते malvanच्या येळ्यावर फिरू का. तर ह्यो बघा, ह्यो समोर दिसता तो malvanचो किल्लो आणि येळ्यावर आता कोणच नाही. malvan म्हटलं की वाळू आणि थंय अनुजा म्हटल्यावर काय विचारून सोय नाही. अनुजान वाळूत खेळूका सुरुवात केल्या. वाळूत खेळून झाला, फोटो काढून झाल्यानंतर आम्ही निघालो होतो घराकडे. घराकडे पोचल्यावर मग काय, ग्रीष्मान ह्या शेगला घेतल्यानंतर सोलटवका. बघता बघता त्या शेगला का ग्रीष्मान नागडो उघडो करून टाकल्या.
वाळूत खेळून खेळून अनुज दमलो होतो. मग काय, अनुजान हय गुलाबजामवर ताव मारल्या. हे आताच नाही खायचा, हे इल्यापासून गुलाबजामच खाता. आता जावची वेळ इल्या घराकडे तरी आपलो गुलाबजामच खाता. अनुजाक सांगले वायस कमी खा, नाही तर परत आता आपल्या वाळूवर धावत जावचा लागत. गुलाबजाम संपले आणि आम्ही आता निघालो होतो ते तारकर्लीच्या दिशेने. आता आम्ही येऊन पोचलो तारकर्लीचा. चला तर मग आता आपण जाऊया ध्रुवाकडे. ध्रुवाकडे जायचा म्हटल्यावर आमची आऊसाहेब कशी तुरु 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 चालली आहे. आम्ही इलो होतो म्हणून ध्रुवाच्या बापसान त्याका अर्ध्या झोपेतनं उठवून आणल्या नव्हता. मग काय, झोपेचा खोबरा केलो म्हणून त्याका नुकसान भरपाई म्हणून आम्ही त्याका चॉकलेटा दिली. तेवढी चॉकलेटा घेऊन पण बिचाराची झोप काय सुटत नाही होती, म्हणून आम्ही त्याका मितालीक फोन लावून दिलो, तरी त्याची झोप सुटणार नाही. मग काय, आवशीन तिच्या तांबेवर पाणी आणलं, टून त्यांनी आवशीच्या कमरे उडी घेतल्या आणि नेमका टाटा बाय बाय केल्या. आम्ही पण त्याका टाटा बाय बाय केलं आणि आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासात निघालो. चला तर मग भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.